अगं माय, काय बसलात ग तोंडामध्ये मुग धरल्यावानी? अगं एखादं गाणं तरी म्हण की माय. अगं आज गाणं म्हण की एखादं तरी.
चालली पंढरीला.
अगं म्हणते की बाय, माझी आधीच कंबर गळाटून गेली, काय तू मागं लागली आणखी?
आमच्या घरी गाई
मन गाणं हे कोणतं येत असेल तर.
म्हणते म्हणते.
म्हशी, तुमच्या घर कधी येताल सांगा मला. माझे मन केले राजी, नेहाची रामराजी तुझी. विठ्ठला विठ्ठला कधी येताल सांगा मला.
आता म्हणा दुसरं एक एखादं गाणं. मग बाय आजे. हा, तुम्ही दोघी म्हणा सोबत.
पंढर पंढरागणपुरामधी जनी चाव गेला तवा, जनी चाव गेला तवा, दौंडी द्यावी नाम देवा.
ना.
जनी चावन गेला तवा, दौंडी द्यावी नाम देवा. केवढं तेरा ना बाईन हिनवा घेतल वाकान, माझ्या गुरुबा काकान मधी मांडिलया दुकान. माझ्या गुरुबा काकान मधी मांडिलया दुकान. भरली व चंद्रभागा भरून चालली दोन्ही थडा, इटलाची वरूप मीन गेली नारळ सोडायला. विठ्ठलाची न रुक्मिण गेली नारळ सोडायला. चला व चला पाया जाऊ, पंढरीचा पिकव पाणी. अशा गोपाळ पुरावरी तुळशी आल्या त्या उसावनी. अशा गोपाळ पुरावरी तुळशी आल्या त्या उसावनी.
टाळी वाजवा या गोष्टीवर मग.
पाणी चाललं तुसत विठ्ठलाची रुक्मिणा उभी दारात हसत, उभी दारात हसत, उभी बाई दारात हसत. भरली ग चंद्रभागा पाणी लाग ला येळूला, जत्रा थोपली वाळूला, जत्रा थोपली वाळूला. म्हणा गाणे म्हणा अजून.
हा, मग आज एक म्हण का ते दुसरं.
माझा गळा येत नाही का चांगला?
नाही, तुम्हाला बी येते जातेवरले गाणे.
भरली
तेवढंच म्हणा, चार दोनच म्हणायचे, तिथं काय लय म्हणायचे का?
म्हणून
अग एक दशबाई तुझा पोट पोट जाण, संत घरी जागरण, संत घरी जागरण.
मोठे मोठे म्हणायचे.
अव डबल डबल म्हणू नका की तीच ती.
डबल नाही कंडाळे.
किती किती म्हणता आता ह्या तरी आजीला म्हणू द्या की लेकरं हसू यायलंय मला.
म्हणू दे की बाबा, झालं माझं हे झालं.
आई वडील मुलीला लहानाचं मोठं करतात, जेव्हा पोटचा गोळा दुसऱ्या द्यायचा असतो तेव्हा ती सासू जाती, त्यांच्या मनाला काय वाटतं? मी या गाण्याची सांगते, सांगू का? अगं रत्न सारखी दातना केली, अगं रत्न सारखी दातना केली, आणि लग्न होऊन जाती सासरी जाती. अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, अगं रत्न सारखी दातना केली, अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा मालिकीचं छोट्या गोष्टी खोटं असतं मालिकीचं, पण त्या आईचं पण मन काय म्हणतं की माझी आई रडती पदराला धरून, की माझी आई रडती पदराला धरून, अगं माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा
काय
बाप बापाचं पण दिसत नाही, बापा बापाचं हा बघा बापाचं रडू का दिसत नाही, बाप हा शेवटपर्यंत नाही रडत, सर्व कार्य पार पडतं, पण बाप रडतो थेंब नसतं.
लाख लाख धन्यवाद तुला.
बाप लीकर रडू दाखवत नाही, पण बाप कुठे रडतो? वाई तो माझा बाप रडतो, माझा बाप माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडप धरून, तो माझा बाप रडतो मंडप धरून, अगं माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा भाऊ बहिणीचं पण पटत नाही, भाऊ बहिणीचे सारखं भांडणं असतात, पण त्या भाऊचं पण मन काय म्हणतं, तो माझा दादा रडतो, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, तो माझा दादा रडतो गळ्यात पडून.
छान.
अगं माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता हे शेवटचं कडवं ऐका. अहो ज्याची होती त्यानं नेली, अहो ज्याची होती त्यानं नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रागुन नेली चिमणी माझी रागुन नेली.
आणि ती चिमणी सासरी गेल्यावर काय म्हणती? अगं सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, अगं सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, आई सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, नाचायला पोर पोरी नाही लाजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, ओ भीमाचं गाणं डीजेला वाजत. निय निय दिसत सार डीजेच्या मोर, नाचती आनंदान जय भीमची पोर. निय निय दिसत सार डीजेच्या मोर, नाचती आनंदान जय भीमची पोर. आमच्या बापाची जयंती गाणं लावा लावा म्हणती, आमच्या बापाची जयंती गाणं लावा लावा म्हणती. नाचू द्या मला आनंदान भिजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, ओ भीमाचं गाणं डीजेला वाजत. मिरू मिरवणुकाया बघा चालल्या झोक्यात, भीमाचा फेक्स बघा चौका चौकात. टुडुडु टुडू टुडू. मिरवणुकाया बघा चालल्या झोक्यात, भीमाचा फेक्स बघा चौका चौकात. अहो सारा पदार्थ पहा लाखात खर्च, सारा पदार्थ पहा लाखात खर्च. जयंतीचा खर्च आम्ही नाही मोजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, ओ भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, ओ भीमाचं गाणं डीजेला वाजत. धन्यवाद. झालं. हा माझ्याक म्हणते ती पण एक शॉर्ट गाणं आहे बघा, शॉर्ट. आप्पा बाकी आप्पाचा विषय लय आड आहे, आप्पा ककरीचं काड आहे, आप्पाच्या घरात नाही ध्यान पण आप्पाला बाहेर लय लाड आहे.
दिलात पडू नको आज ग मग.
आप्पा इथं पुढे मार्केट उतारे, समजण्यात समानाचारे, डिम डिमला तुझी जगे जगे अरे इसकी बँड की मजे मजे, हा इसकी बँड की मजे मजे. झालं.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय दड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय दड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय दड किल्ल्यांच्या दगडावर. किती गाणं म्हणले तुम्ही, एक सुद्धा म्हणलाव का?
तुला येते.
नकशी.
तुला हे बोबडं बोलायचं आम्हाला येते का?
फिरून आहेस तू.